आपल्या आवाजाने सर्वांना वेड लावणारे ज्येष्ठ संगीतकार, गझल गायक आज आपल्यात राहिले नाहीत. चला तर मग कोण आहेत ते गायक पाहूया. ज्येष्ठ संगीतकार आणि गझल गायक पंकज उधास हे आज आपल्यात राहिले नाहीत. वयाच्या 72व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पण त्यांचा आवाज त्यांच्या चाहत्यांमध्ये सदैव अमर राहील. अशाच त्यांच्या कथा जिवंत राहतील, ज्या लोकांना त्या नेहमीच प्रेरणा देतील. दिवंगत गायिका स्वरकोकिळा लता मंगेशकर यांचा पहिला स्टेज शो गाऊन पंकजने आपल्या करिअरची सुरुवात केली. पंकज लतादीदींना आपले गुरु मानत. पंकज उधास तिच्यासोबतच्या अनेक छान आठवणी आहेत, जे गायकाने आजतकसोबतच्या संभाषणात शेअर केले. पंकज उधास यांनी लता मंगेशकर यांच्यासोबतची पहिली भेट, त्यांनी गायलेल्या गाण्यांच्या आठवणी आणि जुन्या गोष्टी सांगितल्या. पंकज म्हणाले, मी लताजींसोबत 3 गाणी गायली होती. पण लताजींसोबत मी तिन्ही गाणी गायली हे माझे दुर्दैव. मी त्यांना तिथे भेटू शकलो नाही. जेव्हा मी स्टुडिओत पोहोचलो तेव्हा मला कळले की तिने तिचा भाग डब केला आहे आणि निघून गेली आहे. पंकजने सांगितले की तो नेहमी लतादीदींना भेटण्याचा प्रयत्न करत असे. त्यांच्या घरी गणपती पूजेसाठी ते जात असे. ते म्हणाले होते, मी लताजींना पहिल्यांदाच कॉलेजमध्ये भेटलो. मी त्यांना भेटेन असे स्वप्नातही वाटले नव्हते. मी त्यांचा लाईव्ह परफॉर्मन्स पाहिला. तिथूनच हा क्रम सुरू झाला. लताजींच्या घरी दरवर्षी गणपती यायचा. मी दरवर्षी त्यांच्या घरी गणपतीसाठी जात असे. गणपतीला त्यांच्या घरी कोणाला भेटायला जायची गरज नव्हती, पण मी त्यांना भेटण्याचा प्रयत्न करायचो. पंकज उधास यांनी सांगितले की लताजींचे ए मेरे वतन के लोगो हे गाणे त्यांच्या हृदयाच्या खूप जवळ होते. ते सांगतात, त्यावेळी हे गाणे रेडिओवर सकाळपासून संध्याकाळपर्यंत 8 ते 10 वेळा वाजले होते. हे संपूर्ण गाणं माझ्या लक्षात होतं. शाळेच्या संमेलनात मी ते गायचो. मुख्याध्यापक म्हणायचे, पंकज तू आम्हाला रडवतोस. एका संध्याकाळी मी माझ्या आई-वडिलांसोबत एका कार्यक्रमासाठी तिथे गेलो होतो. तिथे मुख्याध्यापकांनी आयोजकांना सांगितले की हा मुलगा ए मेरे वतन के लोगो हे गाणे चांगलं गातो. मी तिथे पुन्हा हे गाणे गायले. प्रेक्षकांमधील एका व्यक्तीने खुश होऊन मला 51 रुपये बक्षीस दिले होते. यानंतर पंकज उधासांनी मुंबईत पाऊल ठेवले आणि गायनात यशस्वी करिअर करण्याचा निर्णय घेतला. त्यांचे स्टेज शो यशस्वी असूनही पार्श्वगायक म्हणून त्यांचा पहिला उपक्रम अयशस्वी ठरला. पंकज उधासने कामना या चित्रपटासाठी पहिल्यांदा गाणे गायले. पंकजला जे अपेक्षित नव्हते तेच घडले. हा चित्रपट पूर्णपणे फ्लॉप झाला. कारकिर्दीच्या सुरुवातीला या पडझडीमुळे पंकज उधासांना खूप उदास वाटले आणि सर्व काही सोडून ते कॅनडामध्ये स्थायिक झाले, जिथे त्याने 10 महिने राहून छोटे छोटे स्टेज शो केले. मात्र तिथे राहताना पंकजजींच्या लक्षात आले की तो चित्रपट फ्लॉप झाला असला तरी लोकांना त्यांची गझल गाणी खूप आवडतात. यानंतर पंकजने उत्तम पद्धतीने उर्दू शिकले आणि भारतात परतले. आपली कारकीर्द फक्त गझलमध्येच त्यांनी केली. आहट 1980मध्ये रिलीज झाला. तिथून त्यांना यश मिळू लागले. चिठ्ठी आई है, ना कजरे की धार, जिये तो जिये कैसे, चांदी जैसा रंग ऐसे अनेक हिट चित्रपट त्यांनी दिले. The Kapil Sharma show दरम्यान पंकज उघडजीने एक सत्य उघड केले की एकदा त्याला कोणीतरी रिव्हॉल्वर दाखवून गाण्याची धमकी दिली होती. पंकजजी म्हणाले, एकदा मी एक शो करत होतो आणि कोणीतरी माझ्या कानात आले आणि सांगितले की तुला हे गाणे म्हणायचे आहे, त्यासाठी विनंती आली आहे. म्हणून मी ऐकले, पण मी गाणार नाही असा विचार केला. मी कोणाच्या सांगण्यावरून का गाऊ, मी कोणाचा गुलाम नाही. तर मी म्हणालो काही वेळाने सांगेन. पण काही वेळाने तो पुन्हा आला आणि म्हणाला, तेव्हा माझ्या लक्षात आले की समोर एक गृहस्थ बसले होते आणि ते थोडे रागावले होते. तर मी म्हणालो, मी सांगणार आहे की घाईत आहे. काही वेळाने मी पाहिले की त्यांनी खिशातून रिव्हॉल्वर काढले आणि माझ्याकडे हलवू लागले. पंकजजींनी सांगितले, तेव्हापासून लोकांच्या मागणीनुसार गाणे गायची मला सवय झाली. अशा होत्या पंकज उधासजींच्या काही आठवणी. तुम्हाला या गायकांच्या गाणी, गझल आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.